नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. लोकसभा निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपली आहे. 2024ला नेमकं काय होणार? पंतप्रधान नरेंद्र मोदी हॅट्रिक करणार की विरोधकांची इंडिया आघाडी काही चमत्कार दाखवणार? असे प्रश्न आता साहजिकच मीडियामध्ये उपस्थित होत आहेत. शेवटी निवडणूक झाल्यावर या गोष्टी स्पष्ट होतीलच, पण त्याआधी सध्या एक मोठा प्रश्न अजूनही तसाच आहे, ते म्हणजे विरोधकांच्या एकत्र येण्याचं कुठपर्यंत नक्की झालंय. कारण भाजप अर्थात नरेंद्र मोदी यांच्या विरोधात सगळ्या विरोधकांनी एकत्र यायला हवे असा सूर निघाला. अगदी नितीश कुमार यांनी पाटण्यामध्ये पहिली बैठक बोलावली, नंतर बंगळुरू, नंतर मुंबई, अलीकडे दिल्ली अशा बैठका खूप झाल्या. पण यातून आतापर्यंत ना कुठला संयोजक नेमता आलाय, ना जागा वाटप होऊ शकलं, ना कुठला अजेंडा ठरला. एवढ्या बैठकांमध्ये एकच गोष्ट निश्चित होऊ शकली आहे, ती म्हणजे या आघाडीचं नाव, ते म्हणजे इंडिया आघाडी. असं सध्याचं एकंदर चित्र आहे. पण एक प्रश्न अशामध्ये खूप चर्चेला जातोय, तो आहे prakash ambedkar इंडिया आघाडीमध्ये सामील होणार की नाही. आकड्यांचा विचार केल्यास आणि विरोधकांच्या मतामध्ये मोठं विभाजन होऊ नये असा विचार केल्यास इंडिया आघाडीसोबत prakash ambedkar यांचं असणं गरजेचं असल्याचं मत जाणकार व्यक्त करतात आणि इंडिया आघाडीतील अनेक नेत्यांनीही हे बोलून दाखवलंय. मग घोडं नेमकं कुठं अडलंय? प्रकाश आंबेडकरांनीही भाजपला हरवणं हे आमचं मुख्य टार्गेट असल्याचं वेळोवेळी म्हटलंय. ठाकरेंच्या सेनेसोबत त्यांची युतीही झाली आहे आणि ठाकरेंची सेना इंडिया आघाडीचा घटक पक्ष आहे. prakash ambedkar इंडियासोबत येतील असं संजय राऊत सांगतात खरे, पण मुहूर्त काही निघत नाही. वंचित बहुजन आघाडीने मागील लोकसभा निवडणुकीत घेतलेली मतांची टक्केवारी पाहता त्यांच्या ताकदीचा अंदाज येऊ शकतो. बहुजन मतांचं सोशल इंजिनिअरिंग करून जी सांगड prakash ambedkar यांनी घातली आहे ती कागदावर उतरवताना दिसते आणि मतांची टक्केवारी ही वाढते. त्याला आता जोड ठाकरेंच्या शिवसेनेची आहे. त्यामुळे निवडणुकीच्या मैदानात prakash ambedkar आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीचं महत्त्व इंडियाला नाकारता येणार नाही. जर तुम्ही विरोधकांच्या एकीची भाषा बोलत असाल आणि prakash ambedkar यांना सोबत घेत नसाल तर महाराष्ट्रात त्या एकीला काही अर्थ राहणार नाही असं चित्र आहे. शिवाय महाराष्ट्रात नाही तर उत्तर प्रदेशमध्येही prakash ambedkar यांच्या प्रचार सभा लावून किंवा त्यांचे दौरे वाढले तर त्याचा मोठा फायदा हा तिथं इंडिया आघाडीला होऊ शकतो. मायावती तिथे म्हणाव्यात तशा ऍक्टिव्ह नाहीयेत, पण त्यांची वोट बँक मात्र आहे. पण त्याच इंडिया आघाडीसोबत नाहीत. म्हणून prakash ambedkar जर इंडिया आघाडीसोबत आले तर उत्तर प्रदेशमध्येही मतांचं गणित जमवण्यासाठी महत्त्वाचे नेते ठरू शकतात. म्हणून prakash ambedkar जर वेगळे लढले तर त्याचा मोठा फटका हा साहजिकच इंडिया आघाडीला बसणार आहे, हे वेगळं सांगायला नको. म्हणून भाजप विरोधात इंडिया आघाडी मजबूतीनं उभी राहील अशी घोषणा करणाऱ्यांनी इंडियाच्या मजबूतीसाठी prakash ambedkar म्हणजेच vanchit bahujan aghadi गरजेची असल्याचं लक्षात घ्यायला हवं.